श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुलीलामृत आणि स्वामी समर्थ सारामृत कसे वाचायचे हे सांगणार आहे. केंद्रामध्ये मिळते ते सारामृत थोडे वेगळे आहे आणि बाहेर अक्कलकोटमध्ये मिळते ते सारामृत थोडे वेगळे आहे, पण दोन्हीचेही वाचण्याचे नियम, दोन्हीचेही फलप्राप्ती एकच आहे. सगळ्यात आधी बघूया गुरुलीलामृत कसे वाचावे. गुरुलीलामृत हा ग्रंथ पारायण पद्धतीने वाचावा. दररोज या ग्रंथाच्या 15 ओव्या वाचाव्यात. दर गुरुवारी पौर्णिमेला या ग्रंथाचा एक अध्याय वाचावा किंवा रोज एक अध्याय वाचावा. दररोज थोडा थोडा वाचला तरी चालेल. फलश्रुती काय आहे? या ग्रंथाच्या नियमित पठणाने स्वामींची कृपा होऊन समस्यामुक्त जीवन जगू शकाल. अतिशय प्रभावी ग्रंथ आहे. आता श्री स्वामी समर्थ सारामृत कसा वाचावा हे बघूया. श्री गुरुलीलामृता इतका स्वामी चरित्र सारामृत ग्रंथास उपासनेस महत्त्व आहे. 1987 मध्ये स्वामी भक्त विष्णू बळवंत थोरात यांनी 21 अध्यायांची स्वामी चरित्र सारामृताची पोथी रचली. ही पोथी ही स्वामींच्या नित्य उपासनेत असलीच पाहिजे किंवा स्वामी भक्तांनी पठण करावी. आता कशी करावी ते बघूया. रोज एक अध्याय वाचावा. दररोज काही ओव्या वाचाव्यात. दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला किमान एक अध्याय वाचावा. या पोथीचे सप्ताह पद्धतीने वाचन करावे. या पोथीचे पारायणही तुम्ही करू शकता. फलश्रुती काय आहे? या पोथीच्या नित्यपठणाने आपल्याला अत्यंत सकारात्मक आणि विधायक अनुभव येतील. स्वामी प्रत्येक अडचणींवर उतारा देतील. हा ग्रंथ अतिशय शीघ्र फलदायी आहे. तर आता मला सांगा की ज्यांना स्वामी समर्थ सारामृत किंवा गुरुलीलामृत रोजच्या रोज वाचायचे आहे त्यांना इथे कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. मात्र शक्य असेल तर मांसाहार मात्र टाळायचा आहे. आणि ज्यांना पारायण करायचे आहे त्यांनी मात्र संपूर्ण ब्रह्मचर्य पाळून हे पारायण जेव्हा करायला बसणार असाल तेव्हा ब्रह्मचर्य पाळायचे आहे. मांस, मदिरा, लसूण, कांदा हे वर्ज्य करायचे आहे. त्याचप्रमाणे स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. रोज एकच आसन घालायचे आहे. ते आसन स्वच्छ आणि फक्त तुमचे असावे. पठण करायच्या आधी आणि पठण करायच्या नंतर एक एक माळ श्री स्वामी समर्थ यांचा जप करावा. स्वामी समर्थांजवळ संकल्प करावा की तुम्ही हे पारायण कशासाठी करत आहात आणि कोणत्याच उद्देशानं करत नसाल तर अतिशय चांगलं फक्त स्वामी सेवा म्हणून देखील तुम्ही हा करू शकता. आणि या स्वामी समर्थांच्या अध्यायांच्या पठणाने म्हणजे स्वामी गुरुलीलामृत आणि स्वामी समर्थ सारामृत याचे अनेक सारे फायदे आहेत, अनेक फलप्राप्ती आहे. तुम्ही जर अतिशय श्रद्धेने भक्तीने हे कराल तर तुमचीही सेवा कधीच वाया जाणार नाही आणि तुमचीही सेवा फळास येईल. तुम्ही हे केल्यामुळे मनशांती, तुमच्या सर्व मनातील इच्छा ताबडतोब पूर्ण होतील. जोपर्यंत तुम्ही हे पठण करत आहात तोपर्यंत ब्रह्मचर्याचे पालन आणि शुद्धतेचे सात्विकतेचे पालन अवश्य करावे. आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.